मालेचा माझ्याकडे तो अनन्य भक्तीचा आहे. मग भगवंतानी अर्जुनाला कुठे सांगितलं? अर्जुनाला सांगितल्याशिवाय आपल्याला माहित झालं का? मार्ग दावून गेल्या आधी दयानिधी संतते तेने पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काय. ही ज्ञान परंपरा अशी चालत आलेली आहे. अनन्य भक्तीचं महत्व भगवंतानी सांगितलं. अनन्याश्चिंतयंतो माम ये जना परिपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. आला अनन्य शब्द, अनन्य शब्द आलेला आहे. अनन्य, अन्य म्हणजे मिक्स. तुम्ही आपण बोलताना म्हणतात बाबा ते लोक काही नाही बरं का, अन्य आहेत बरं का म्हणता ना तुम्ही. आम्हाला अपेक्षा असते चला जयंतीचा कार्यक्रम आहे, एखादी पावती फाडतील बुवा ते, नाही का, किंवा आश्रम आहे चला पाहिली दोन पाहिले धान्य देतील, असते अपेक्षा साधूंना. किंवा आमचा इच्छा असते जरी उपदेशी नसेल तर यांचा योग येईल, घडू त्यांना आपण. परमेश्वर हेच तर कार्य केलंय, अर्थात ते वाडोवाडी घेऊ स्थिती, बरोबर की नाही? मग तुम्हाला संकोच वाटतो तो, नका जाऊ बाबा त्यांच्याकडे. अरे नका जाऊ म्हणजे काय, आज त्याला एक पायरीचं जर दातृत्व त्याला कळालं, एक पायरीचं महत्व आज जर कळालं तर ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. अहो त्याची योग्यता येईल, त्याने दिलेलं धान्य यज्ञामध्ये वापरलं जाईल, त्याची प्रवृत्ती बदलेल. लक्षात ठेवा, पुढच्या वर्षी तो पंक्तीला तयार होईल. जसं आता अन्नदानाला नवरात्रामध्ये महत्व आहे. मग एखाद्या व्यक्तीला तळमळ असते की आता आपल्याला सुकेण्याला जाऊन नाश्ता करायचा आहे, नाही का, मोठ्या प्रयत्नाने तो नाश्ता करतो. यंदा त्यांनी नाश्त्याची इच्छा केली की पुढच्या वर्षी त्याला पंक्तीचा योग येणारच. जसं स्वामी म्हणाले, सान्या सान्या दोषावरून मनुष्य मोठ्या दोषावर जातो. लक्षात आलं का तुमच्या? सान्या साने, साने म्हणजे लहान लहान दोष जर माणूस जोडू लागला, याची निंदा कर, त्याची निंदा कर, याची वर्म काढ, त्याची वर्म काढ, अशी सवय जर लागली नाही का, सान्या सान्या दोषावरून मनुष्य ईश्वरापर्यंत जातो. कुठपर्यंत जातो? विपरीत होतो तो, धर्मापासून जातो तो. आलं लक्षात? भक्ती अभक्तीचं, अनन्य भक्तीचं काहीच त्याला पडत राहत नाही, कारण त्यांनी ती दोषाची पायरी मोठी केलेली असते. आलं लक्षात? म्हणून त्या ठिकाणी अन्य या शब्दाचा अर्थ मिक्स होतो, म्हणजे ते पुढची माणसं मिक्स भक्त करणारी आहे. आणि अनन्य आपण आहोत, अनन्य आपण आहोत. आणि म्हणून देवाकडे जात असताना कशा पद्धतीने जावं याचं वर्णन संत महात्मे करतात. आता मी म्हणेन, सर्वांनी माझ्या मागे म्हणायचं. मी कीर्तनकार आहे, मला सवय, माझ्या पाठीमागे सुद्धा म्हणायला पाहिजे बरं का. मी बडबड करायची काय अर्थ आहे का? सर्वांनी म्हणा, अनन्य शरण जावे चक्रधरा,
अनन्य शरण जावे चक्रधरा.
वा वा, मस्त स्वरामध्ये म्हणताय तुम्ही, कीर्तनकार म्हणताय बरं का. अनन्य शरण जावे चक्रधरा.
अनन्य शरण जावे चक्रधरा.
पुन्हा या संसारा येणे नाही.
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 चक्रधर नाम सदा मुखी घ्यावे.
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 जीवन मुक्त व्हावे बंधनातुनी.
जीवन मुक्त व्हावे बंधनातून.
जीवन मुक्त व्हावे बंधनातुनी.
जीवन मुक्त व्हावे बंधनातून.
नका करू चिंता जड प्रपंचाची.
नका करू चिंता जड प्रपंचाची.
ऐक सुखाचे प्रीती सोडा.
ऐक सुखाचे प्रीती सोडा.
ऐक सुखाचे प्रीती सोडा.
ऐक सुखाचे प्रीती सोडा.
चक्रधर नाम सदा मुखी घ्यावे.
चक्रधर नाम सदा मुखी घ्यावे.
श्री गोपाल
कृष्ण महाराज की जय.
कृष्ण महाराजांनी गीतेमध्ये अनन्य शब्द वापरत असताना अनन्याश्चिंतयंतो मामा केलाय, बरोबर आहे. संत महात्म्यांना ज्ञान झाल्यामुळे संत महात्मे म्हणाले, आता असं करा, कसं करा, अनन्य शरण जावे चक्रधरा.